लिंगायत एकता प्रतिष्ठान यांच्यातर्फे बसवेश्वर जयंतीनिमित्त निशांत कॉलनी येथून बसव ज्योत व भव्य मोटारसायकल रॅली दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता आयोजित करण्यात आली आहे. निशांत कॉलनी येथील महादेव मंदिर तेथून 100 फुटी रोडवरून वालचंद कॉलेजजवळ तेथून विश्रामबाग चौक, मार्केट यार्ड, पुष्पराज चौक, राम मंदिर, आझाद चौक, आमराई तेथून पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक मार्गे हरभट रोड, मारुती रोड, मारुती चौक, गावभाग वीरभद्र मंदिर येथे बसवज्योत व मोटरसायकल रॅलीची सांगता होणार आहे. त्या ठिकाणी मोटरसायकल स्वारांना नाश्ता, चहापाणी होणार आहे. गेल्या वर्षीही भावी अशी रॅली काढली होती, परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणात रॅली निघेल असा निष्कर्ष आहे. या रॅलीमध्ये कमीत कमी 3000 मोटारसायकली येतील असे लिंगायत प्रतिष्ठान एकताचे अध्यक्ष माननीय श्री RT कुंभार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. शिवयोगी श्री श्री डॉक्टर चक्रवर्ती शिवयोगी शिवाचार्य हेही उपस्थित राहणार आहेत. तसेच दिनांक 8 ते 10 तारखेपर्यंत परमपूज्य 108 श्री डॉक्टर चक्रवर्ती शिवाजी यांचे आशीर्वाचन होणार आहे. हा कार्यक्रम गावभाग येथील वीरभद्र मंदिर येथे कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर बसवेश्वर जयंतीची पालखी सोहळाही होणार आहे. हा पालखी सोहळा मार्ग वीरभद्र मंदिर ते मारुती चौक, राम मंदिर चौक, काँग्रेस भवन, सिटी पोस्ट गणपती मंदिर, टिळक चौक व परत वीरभद्र मंदिर येथे येईल. त्यानंतर महाप्रसाद हे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी याचा लाभ घ्यावा असे लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री RT कुंभार यांनी केले. यावेळी गजानन आडीमनी, राजशेखर सावळे, सचिन चौगुले, राजेश साबणे, सुरेंद्र बोळाज, सुनील खिचडे कुष्टे, अमोल बोळाज, पंचाक्षरी बोळाज, शिवानंद कबाडे, सुशील हाडदरे हे उपस्थित होते.
जयंती दिनांक 10 मे 2024 रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान आयोजित भव्य बसवज्योत मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरची बसवज्योत मोटरसायकल रॅली दिनांक 10 मे सकाळी 7:30 वाजता महादेव मंदिर, निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तेथून ती 100 फुटी रोड, वालचंद कॉलेज, सांगली मिरज रोड, विश्रामबाग चौक, पुष्पराज चौक, राम मंदिर, आझाद चौक, कलेक्टर बंगला, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोडवरून मारुती रोडवरून मारुती चौक, केशवनाथ मंदिर, तिथून वीरभद्र मंदिर, गावभागात समाप्ती होणार आहे. तसेच समाप्तीनंतर तेथे येणाऱ्या सर्व आमच्या लिंगायत बांधवांना नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था केली आहे.
तसेच हा बसव रॅलीची आयोजन लिंगायत एकतेनं मागच्या वर्षीही घेतली होती. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून आम्ही ह्या वर्षी परत उत्स्फूर्तपणे समाजातून प्रतिसाद आला, ह्या वर्षी परत करायचे नियोजन केले आहे. तरी ह्यावर्षी आम्ही अतिशय भव्य प्रमाणात याचे नियोजन केले आहे. तसेच ह्या रॅलीमध्ये आमचे परमपूज्य श्री 108 पभ्र डॉक्टर चंद्रशेखर चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य महाराज यांचाही सहभाग असणार आहे. तसंच आमचा अंदाज आहे की यावर्षी 2500 ते 3000 गाड्यांचे उपस्थिती असेल. तसेच यावर्षी आम्ही गावभागामधील वीरभद्र मंदिर येथे दिनांक 8 तारखेपासून संध्याकाळी 7 ते 8:30 या वेळेत परमपूज्य श्री 108 चक्रवर्ती शिवाचार्य शिवयोगी महास्वामीजींचं प्रवचन ठेवले. त्यानंतर महाप्रसाद राहते होते रोज. आणि तसेच 10 तारखेला संध्याकाळी 5 ते 9 यावेळेत श्रीची पालखीचे आम्ही मिरवणुकीचे आयोजन केले आहे. त्यामध्ये हत्ती, घोडे, उंट असा आणि आमचे महाराज परमपूज्य चक्रवर्ती शिवाचार्य महाराज यांचेही त्यामध्ये रथामधून आम्ही मिरवणूक काढत आहे. त्या मिरवणुकीचा मार्ग वीरभद्र मंदिर, तसेच केशवनाथ मंदिर, मारुती चौक, आझाद चौक, गणपती मंदिर, टिळक चौक मार्गे वीरभद्र मंदिरात समाप्त होते.